जय भीम मित्रांनो, आज आपण अ, संविधान सन्मान सभेमध्ये आलेलो आहे बाळासाहेब आंबेडकरांच्या दादरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज मैदानात संविधान सन्मान सभा. बंधूंनो, क्रांतिकारी जय भीम.
जय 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 भीम, जय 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 भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार. अस्सलाम वालेकुम. दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस हे ड्राफ्टिंग कमिटीला भारताचं संविधान लिहायला लागले. ज्या विजननी, ज्या विचारांनी आणि ज्या विचारधारेनी बोलत असताना बाबासाहेबांनी त्या भाषणामध्ये त्यांचे विजन मांडली होती, विचार मांडले होते आणि तशीच एक काळजी आणि पोटतिडकी मांडली होती. आणि बाबासाहेब म्हटले होते, "It is certain that if parties place creed over country, our independence will be in jeopardy for a second time and it will be lost probably forever. We must be determined to defend our independence with" जबाबदारी आहे, ही आपल्या सर्वांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की संविधान वाचवणं आणि देशाचं स्वातंत्र्य आणि देशांचे इंटरेस्ट हे जातीच्या, धर्माच्या आणि जमातीच्या पुढे ठेवणं. पण आता देशात काय चालू आहे हे आपल्या सर्वांना समजून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा भाजप सत्तेत आली तेव्हा आम्ही ओरडून ओरडून, बोंबलून बोंबलून सांगत होतो की धर्माधर्मामध्ये, जमाती जमातीमध्ये, जाती जातीमध्ये तिढा निर्माण करून, भांडणं लावून, दंगल करून ही भाजप सत्ता उपभोगण्याचं काम करणारे. आणि दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आतापर्यंत जे घडलंय ते तसंच चालू आहे मित्रांनो, हे समजून घ्या. दोन हजार पंचवीस ची स्थिती समजून घ्या. दोन हजार पंचवीस मध्ये मराठा वर्सेस ओबीसी, बंजारा वर्सेस आदिवासी, धनगर वर्सेस आदिवासी, मातंग वर्सेस बौद्ध अशा समाजामध्ये दंगली पेटवण्याचं काम, भांडणं पेटवण्याचं काम हे भाजपने आता सुरू केलेलं आहे. हे आपल्या सर्वांना समजून घेणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला परवाचीच घटना बघा, त्या पुतळ्यांना चपला मारण्यात आल्या. हे कुठे घडलं? तर न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअर मध्ये घडलं. आणि आपण या दोन्ही घटनांचा अभ्यास करा मित्रांनो. जेव्हा त्या अरुणाचल महिलेला सांगतात की तुमचा भारताचा पासपोर्ट चालत नाही आणि चायना अरुणाचल प्रदेशला भारताचा भाग मानत नाही, आणि जेव्हा सरन्यायाधीश भूषण गवईंचे पुतळे जाळले जातात आणि त्यांच्या पुतळ्यांना चपला मारल्या जातात, तेव्हा तो फक्त एका महिलेचा किंवा भूषण गवईंचा अपमान नाहीये, तो एका आदिवासी महिलेचा आणि एका दलित माणसाचा अपमान नाहीये, तर तो भारताच्या न्यायव्यवस्थेचा अपमान आहे.
तो भारताच्या संविधानाचा अपमान आहे आणि तो भारताच्या संविधानाचा आणि सॉव्हर्निटीचा आणि स्वातंत्र्याचा अपमान आहे आणि हा अपमान आपण सहन करणार नाही होत, हे समजून घ्या मित्रांनो. तुला एक गोष्ट समजून घ्या की इकडे नरेंद्र मोदी स्वतःला छप्पन इंची छाती असलेलं म्हणतात, अमित शहा स्वतःला खंबीर खमक असे गृहमंत्री म्हणतात, पण हे दोघं सत्तेत असताना आज चायना अरुणाचल प्रदेशला भारताचा भाग मानत नाही आणि भारताच्या सरन्यायाधीशच्या पुतळ्याला चपला युएसए मध्ये मारल्या जातात. आणि म्हणून मी अमित शहा आणि नरेंद्र मोदींना आवाहन करतो की जर तुमची छाती खरंच छप्पन इंची असेल, जर तुम्ही खरंच खंबीर हिम्मतवाले आणि डरपोक गृहमंत्री नसलात तर तातडीने चायनावरती ऍक्शन घेऊन दाखवा, फॉरेन पॉलिसीनी चायनाला सबक शिकवून दाखवा. आणि दुसऱ्या बाजूला ज्या ज्या भारतीयाच्या नागरिकांनी, ज्या ज्या एन आर आयंनी भूषण गवईंच्या पुतळ्याला चप्पल मारायचा प्रयत्न केला त्यांचे व्हिसा आणि पासपोर्ट रद्द करून दाखवा. मग आम्ही मानू की तुमची छाती आणि मग आम्ही मानू की अमित शाह मध्ये खरंच दम आहे. नाहीतर तुम्ही समजून घ्या, पाच पंचवीस चायनाचे ऍप बंद करून काही नाही होत. चायनाला उत्तर द्यायचं असेल तर ताकदीने उत्तर द्यायला लागणार आहे, हे आपण समजून घ्या. आणि दुसऱ्या बाजूला मोदी आणि अमित शहा हे एन आर आयच्या विरुद्ध आणि अमेरिकेत बसलेल्या एन आर आयच्या विरुद्ध ऍक्शन नाही घेणार, कारण हेच एन आर आय लोक आहेत जे भाजपला युएसए मध्ये बसून भरघोस पैसा पोचवतात, हे आपण दुसऱ्या बाजूला समजून घ्या.
बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, संविधानकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना आनंद वाटला एवढ्या मोठ्या संख्येने. महाराज, एक निर्णायक ताकद आंबेडकर वाद्यांची आहे. बहुजन दोन हजार चौदा पासून त्याच्या पुढे तर अशा प्रकारचे कार्यक्रम नव्हते, पण लोकांनी जाणलं दोन हजार चौदा मध्ये जेव्हा सत्तांतर झालं केंद्रामध्ये आणि तेव्हापासून हे संविधान धोक्यात आहे ह्याचे नारे देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये लागले.
का लागू झाले? कारण लोकांनी ओळखलं की ही लोक संविधानाच्या विरोधामध्ये आहे. ही लोक जी आज विचारसरणीची लोक केंद्रामध्ये बसलेली आहेत, राज्यामध्ये बसलेली आहे, एकेकाळी ह्याच विचारसरणीने बाबासाहेब हयातीमध्ये असताना त्यांना विरोध केला होता. ती विचारसरणी आज केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आहे आणि ती संविधान मानणाऱ्याला पुढे जाऊ देणार नाही. सांगू इच्छितो, जेवढा विरोध होईल तेवढा आंबेडकरवादी रस्त्यावरती येईल आणि रस्त्यावरची लढाई जिंकेल. आज देशाचं चित्र काय आहे? देशामध्ये ह्या व्यवस्थेला जो विरोध होतोय तो आंबेडकरी वाद्यांचा विरोध होतोय, बहुजन महापुरुषांचे विचार मारणाऱ्याचा विचार विरोध होतोय. आम्ही संख्या बघत नाही, आमच्या समोर कोण आहे ते बघत नाही, कारण आम्ही भीमा कोरेगावची अवलाद आहोत, म्हणून आमचा विजय निश्चित आहे. या धम्म मंचकावरच जे आज आपण बघितलं, जास्त वेळ घेत नाही, परंतु आज एकोपा जे मायनॉरिटीज आहेत या देशामधले, मुस्लिम आहेत, आज लिंगायत समाजाचे धर्मगुरू इथे बसलेले आहेत, जे कर्नाटकामध्ये लिंगायत समाज भारतीय बौद्ध महासभेच्या मंचकावरती असतात, शीख धर्मियांचे धर्मगुरू आज बसलेले आहेत. एकोपाचं वातावरण आज देशामध्ये आहे. ह्यांना वाटतं संविधानाच्या माध्यमातून यांचे हक्क आणि अधिकार शाबूत आहे, त्यांना पुढची गंभीरता कळलेली आहे. जर संविधान या देशामधून जर गेलं, त्याची छेडछाड केली, संविधानाचं इम्प्लिमेंटेशन केलं नाही, तर आमचे हक्क आणि अधिकार शाबूत राहणार नाही. लोक आज जाणताय, आने वाली हमारी पीढ़ी, आने वाली हमारी जनरेशन, उनके लिए हमें झगड़ना पड़ेगा. संविधान वाचवावं लागेल, नाहीतर हीच पिढी जेव्हा मोठी होईल तेव्हा आई बापाला विचारेल, बाबा संविधान जेव्हा बाबासाहेबांनी आम्हाला सर्व दिलेलं असताना संविधान जेव्हा निघून जात होतं सरकारच्या माध्यमातून, तेव्हा काय करत होता? ही आखरी लढाई आपल्याला लढावी लागेल या देशामध्ये आणि जिंकावी लागेल, एवढाच मी संदेश देतो. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. वेळेचा अभाव आहे म्हणून माझ्या भाषणाला मी विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
वंचित असे आमचे सर्वांचे लाडके नेते, आमचे सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आपल्याला मार्गदर्शन करतील. अरे बोलो, सब आंबेडकर, अब संघर्ष करो. बोलो, सब आंबेडकर, अब संघर्ष करो. अरे जय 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 भीम. भारतीय संविधानाचा, अरे संविधान के सम्मान में.
मंचावरती उपस्थित सर्व नेतेगण, निमंत्रित उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, इथे ज्या परिस्थितीमध्ये आपण उभे आहोत, संविधान आज आहे आणि म्हणून आपण असताना संविधानाचा सन्मान करत आहोत. पण जी गती चाललेली आहे, जी गती चाललेली आहे त्या गतीतून इथला असणारा संविधान राहील याची काहीच गॅरंटी देता येत नाही, हे लक्षात घ्या. इथली काहीच गॅरंटी देता येत नाही.
वय ना मध्ये.
आणि म्हणून इथला बहुजनवादी, फुले शाहू आंबेडकरवादी हा स्वतःला स्व- संविधानवादी म्हणतो. आज त्याच्यावरती जबाबदारी आलेली आहे की त्यांनी या संविधानाच्या संदर्भात जी काही भूमिका या ठिकाणी B J P R S S मांडते ती सर्वसामान्य माणसांपर्यंत घेऊन जाणं आणि काळाने टाकलेली जबाबदारी ही आपण ओळखली पाहिजे की आज विरोधी पक्ष शिल्लकच राहिलेला नाही. कदाचित विरोधी पक्ष शिल्लक राहिला असता तर त्यांनी नकली प्रश्न उपस्थित केले नसते तर त्यांनी असली प्रश्नाला हात घातला असता हे लक्षात ओरडतोय की पाकिस्तानने सात विमानं पाडली आणि इथला विरोधी पक्ष आणि राजकीय पक्ष मोदीला विचारायला तयार नाही की बा एक तर त्याला तरी उत्तर दे, नाही तर काय घडलं ते आम्हाला तरी सांग.